शुक्रवारचा दिवस सायंकाळी साडेचार वाजण्याची वेळ पिंपरी चिंचवड पोलिसांचं एक पथक सापार रचून बसलं होतं कारण त्यांना टिपच अशी मिळाली होती काही वेळात दोन रिक्षातून सहा महिला त्या ठिकाणी आल्या नंतर पोलिसांनी एकमेकांना खुनावलं व सर्व महिलांना ताब्यात घेतलं त्यानंतर त्या महिलांना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं आणि तेथे केलेल्या चौकशीत एक धक्कादायक बातमी समोर आली एक, एक नवजात बालकांचं विक्री करणारा रॅकेट असं करत आलेल्या महिला सरद आहे त्यांना किंवा अधिक आहेत यांना त्या महिला सरदुन्हेटायची आणि त्यांच्याकडून बाळ विकत घ्यायचे आणि हेच बाळ ते ज्यांना मूल होत नाही त्यांना विकायचे आज ते सात लाखात त्या बाळांची विक्री करायच्या आतापर्यंतच्या तपासात त्यांनी सहा बालकांची विक्री केल्याची बातमी समोर आली आहे दिनांक बारा एप्रिल रोजी वाकड पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकातील आपले कर्मचारी पोलीस हवालदार बंधू गिरे यांना इन्फॉर्मेशन मिळाली की वाकड एरियामध्ये एक बाळ जे आहे नवजात बालक जे होतं ते विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने आपली वाकडची डी बीची टीम ज्यामध्ये पी एस आय चव्हाण आहेत पी एस आय सावडे आणि त्यांचे पूर्ण अंमलदार या सर्वांनी जगताप डेरी परिसरामध्ये काल सापळा रचला त्यावेळी दोन रिक्षामध्ये एकूण सहा महिला संशयास्पदरित्या आढळल्या त्यांच्याकडे सात दिवसाचं नवजात बालक होतं त्या अनुषंगाने सदर महिलांकडे चौकशी केली असता त्यांना त्याबाबत ते समर्पक उत्तर देता आले नाहीत आणि मग पुढील चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की एक जे सा सात दिवसाचं बालक आणलं होतं ते पाच लाख रुपयाला सदर महिलांनी विक्रीसाठी आणलेलं होतं त्या अनुषंग आनुशा, अनुषंगाने काल वाकड पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे सत्तर तीन चार पुन्हा एकशण नंबर चारशे त्रेसष्ट चौबस दोन हजार चोवीस अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ज्यामध्ये साई महिलांना अटक करण्यात आलेलं आहे आतल्या पवित्र तपासामध्ये सदर महिलांनी सहा नवजात बालकांची अशा पद्धतीने विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे पुढील तपास चालू आहे सदर याच्यामध्ये एक नर्स आहे जिचं शिक्षण झाले आहे नर्सिंगचं अशी महिला याच्यामध्ये लीड करायची आणि ज्यांना पैशांची गरज आहे असे माता आणि पिता याच्यामध्ये ते शोधायची आणि त्यांना पैशांची ऑफर करून त्यांचं बालक ते विकत घ्यायची आणि ज्यांना गरज आहे फर्टिलिटी इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लम असतील अशा व्यक्तींची त्यांचे खालचे एजंट्स कॉन्टॅक्ट करायचे आणि साधारणतः पाच सहा पाच ते सात लाख रुपयाला एक बालक ते विक्री करायचे साधारण मागच्या दीड ते दोन वर्षापासून पुणे शहर भागामध्ये हा यांचा सदर व्यवसाय चालू असल्याचं आत्तापर्यंत निष्पन्न झालं आहे आता याच्यामध्ये सहा बालकांचं त्यांनी सांगितलेलं आहे त्या अनुषंगाने आता तपास चालू आहे सदर बालक कोणाला विक्री केलं आहे त्यांचे कोण आहेत या अनुषंगाने आपण सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील नक्कीच पण आपण निष्पन्न करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करू साधारणतः साधारण जे क्लायंट्स आहेत त्या क्लायंटचे जे इकॉनॉमिकल कंडिशन आहे त्यानुसार त्यांचं ते पाच ते सात लाखापर्यंत एका बालकाची विक्री सदर महिला करत होते महिलांच्या या टोळीत नर्स ही सामील आहे खाजगी रुग्णालयात नर्स असलेली ही महिला गरजू दाम्पत्यांची माहिती या महिलांना द्यायची नंतर टोळीतील इतर महिला दाम्पत्याशी संपर्क साधून पुढील व्यवहार करा आतापर्यंत या महिलांनी सहा बालकांची खरेदी विक्री केल्याची बातमी समोर आली आहे यांच्या टोळीत अजून कुणी आहे का याचा तपास पोलीस घेतात तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा